बोधीवृक्ष फाउंडेशन सोलापूर यांच्या वतीने वळसंग येथील ऐतिहासिक विहिरीजवळ वृक्षारोपण कार्यक्रम पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग येथे बोधीवृक्ष फाउंडेशन सोलापूर यांच्या सौजन्याने वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात सोलापूर शहरच्या पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. चोवीस एप्रिल एकोणीसशे सदोतीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वळसंग येथील विहिरीचे उद्घाटन केले होते. बोधीवृक्ष फाउंडेशनतर्फे उपायुक्तांच्या हस्ते चौदा झाडांचे वृक्षारोपण करून चौदा मुलींना झाडे दत्तक देण्यात आले. सर्व झाडांचे संगोपन करण्याचा संदेश या प्रसंगी देण्यात आला. यावेळी बोधीवृक्ष फाउंडेशन सोलापूरचे मुख्य प्रवर्तक अजय भालेराव, अमोल वाघमारे, उमाकांत राजगुरू, माने सर, डॉक्टर अंजना गायकवाड यांच्यासह गावातील ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोधीवृक्ष फाउंडेशन सोलापूर ही संस्था नव्याने स्थापित झाली असून जिल्ह्यात एक लाख झाडे लावण्याचा या संस्थेचा मानस असल्याचे सांगण्यात आले.